santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा ट्रिगर पॉईंट ठरलेल्या प्रकल्पांच्या बाबत बीड पोलिसांनी आता सर्वात मोठा निर्णय घेतलाय. पवनचक्की प्रकल्पाच्या संदर्भामध्ये झालेल्या वादानंतर santosh deshmukh यांची हत्या झाली. यानंतर आता बीड जिल्हा पोलीस प्रशासनानं जिल्ह्यातील पवनचक्क्या आणि सौर ऊर्जा प्रकल्पासंदर्भात सुरक्षा आणि इतर घडणाऱ्या सर्व बाबतीत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा कंपनी आणि पवनचक्क्यांच्या कंपन्या बऱ्याच प्रमाणामध्ये आहेत. यामध्ये या कंपन्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होण्याच्या बऱ्याच घटना घडल्या आहेत. यासोबतच गावगुंडांकडून स्थानिक राजकीय पुढारी, स्थानिक शेतकरी यांच्याकडून कंपन्यांवर होणारी दमदाटीचे सुद्धा प्रकार समोर आले होते. यासोबतच तिथल्या साहित्यांची चोरी झाल्याच्या घटनासुद्धा समोर आल्या होत्या. सोबतच पवनचक्की कंपन्यांकडून मागितली जाणारी खंडणी, त्यातून घडणारे मारहाणीचे गुन्हे, गंभीर प्रकार रोखण्यासाठी आता पोलीस प्रशासनानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. यामध्ये आता DYSP दर्जाचा अधिकारी हा नोडल अधिकारी म्हणून काम करणार आहे. त्यामुळं निश्चितच हे प्रकार रोखण्यासाठी महत्त्वाचं पाऊल मानलं जातंय. बीडहून योगेश काशीद, मुंबई तकसाठी.